हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
अनुभव शेअर करायचा होता.
हा करा ना ताई. कुठून बोलताय सांगायचंय?
हा, वाळेखिंडीतून.
अच्छा, नाव सांगायचंय का?
तुम्हाला माहित आहे की ना?
मला माहित आहे.
<laughs>
म्हणजे तुम्हाला सांगायचंय का ते?
मला नाही सांगायचं.
बर, मग नका सांगू. काय अनुभव आला ताई?
हा. अनुभव भक्तीताईंनी सेवा दिलेली.
भगत ताईंनी?
हा, भगत ताईंनी.
अरे वा. हं, हं.
हम्म. अनुभव बघा कसा आला.
कशासाठी म्हणजे ताई?
सेवा ह्याच्यासाठी दिलेली. हम्म. ती मी त्यांना का नाही कोणाच काय अडचण असली का नाही फोन करून त्यांना विचारते नाही, म्हणजे असं कोणाला पण सेवा द्यायची.
हं, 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 हं. हा हा.
त्यांच्या त्या मला पण अनुभव येते त्या.
मग तुम्ही सेवा कशासाठी घेतली होती?
मी व्हय, पोराच एकदा पोरग बघा पुण्याला गेलेलं, परत आणि आलं, परत आणि गेलं.
हा हा. हा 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 हा. आलं लक्षात हा.
हा, मग आता पण गेले.
अच्छा. मग आता आहे का व्यवस्थित तिकडे त्याचं?
हा, हाय की ते ते आता करतो ते दुसऱ्याकडे खात होत, आता ते मुलं मुलं बनवून खाते ते जेवण.
हो का?
हम्म.
हा, करतोय ना व्यवस्थित जॉब आता?
हा, आता व्यवस्थित आहे.
हं, हं, हं.
हम्म.
मग काय सेवा दिली होती ताईंनी?
ताईने काय म्हणली, तुम्ही नित्य सेवा करताय म्हणली, अकरा माळी जप, तारक मंत्र अकरा वेळा आणि तीन अध्याय रोज घेत जावा म्हणली.
अच्छा.
हा, त्यानं फरक पडला. त्यानं जातच नाही म्हणत होता.
हो.
मी आला पहिल्यांदा गेलता तेव्हा आला, दिवाळीच्या टायमाला आला, ते परत गेलाच नाही.
हा.
एक चार पाच महिने लय दमवलं आणि परत अं, जाईच ना जाय म्हणलं, मला जायची इच्छाच नाही, जाऊच वाटत.
अरे बापरे! मग तुम्ही त्याला काय तारक मंत्राचं तीर्थ पण देत होता का?
नाही, रागाला जात होता, पेतच नव्हता. नाही मी पेत म्हणायचा चिडल्या.
अरे बापरे! मग तुम्हीच सेवा करायच्या.
मग आता मीच करायची. मग म्हणला आता मम्मी, मग इथं पण कामाला जाऊन कंटाळा. म्हणला मम्मी मी आता गुरुवार करणार आहे.
अरे वाह!
हं, कर म्हटलं. दोन गुरुवार केलं आणि तिसऱ्या गुरुवार गेला.
हं. अरे वाह!
हा, आणि त्याच्या लग्नाचच काय जमाना होत आहे.
नाही आता भगत ताईंनी दिली ना सेवा आणि आता अनुभव पण शेअर केला ना, तुम्ही बघा पुढचा अनुभव तोच शेअर कराल, की लग्न जमलं.
हं. हं. मला बघा की रात्री काय झालं सांगू का?
हं.
रात्री मला अनुभव एक आला.
हं.
आमची देशी गाई आहे ना पांढरी, त्यासाठी गॅसवर घुगऱ्या आणि पाणी आहे म्हणून मी झोपलेली.
हां, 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 हां. अच्छा. हां.
सगळी झोपली ती, कोणच नाही जाग.
हां.
आणि गॅसवर ठेवले, सगळ्या घरात धूर झाला या.
अय्या!
आणि मला आणि आता म्हणलं तसाच राग रातभर गॅस बीस ती करपून जाळ होऊन घरात पोट झाला असता नाही ताई.
तसंच काय? हो, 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 हो.
तर मला हलवून उठवले बरोबर बारा वाजता बघा स्वामीने.
बापरे! बघा.
मला असा अनुभव लय येते.
बघा किती छान.
आज पण मरता मरता वाचली बघा.
कसं काय?
करंट ती सारखं पाऊस आहे ना इकडं गावाला.
हो, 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 हो.
आणि मी बटन बंद केले, पिनच काढली नाही बोर्डातली.
मग करंट कसा?
असल्या झणकीन अशा पायापासून डोसक्यापर्यंत मुंग्या आल्या आणि माझ्या हातातनं ओढून घेतल्या का पिन मनानच खाली पडली.
अरे! आई गं! अरे बापरे!
बघा कसला अनुभव मला.
ताई सांभाळून, सांभाळून राहायचं.
हं, कसल्या मला वाटलं तसं एक बाय तर आयसी म्हणजे तीन दिवस होती बघा असा करंट बसून. मला देवानं लय वेळा वाचवलं.
म्हणजे कसं काय करंट कसं काय बसू शकतो मला कळत नाही. म्हणजे कसली पिन होती?
आता ही बोर्ड आहे ना,
बोर्डला करंट लागला?
बोर्ड मध्ये पिन होती ना, ती बटन बंद केलं तर पिन तशीच असल्यामुळे नाही गावाला सगळीकडे बघा लय धोका आहे.
असं?
हम्म.
कसली पिन होती आणि ती लावलेली?
ती पाण्याची मोटर. इकडे मोटर लावल्याशिवाय नळाला पाणीच येत नाही हो.
अच्छा मग असा करंट येतो?
हा.
असा करंट येतो मग? पिन तशीच राहिली की?
हं. हा, बटन बंद करून सुद्धा करंट येते.
नाही मग चेक करून घ्या इलेक्ट्रिशियन कडनं, कारण भले एक फेज चालू असेल पण तरी असं नको व्हायला ना ताई.
हा. हम्म. ते ते सगळीकडे आता केबलच्या लाईट आल्या का नाही त्या, तरी पण तरी पण तसं होतंय.
हं, हं, हं. नाही तरी पण इलेक्ट्रिशियन वाल्याला बोलवा एकदा ताई.
अगोदर पण होत होत. हा.
स्वामींनी आता यावेळेला वाचवलं, परत परत आपण त्यांना का संकटात टाकायचं आता स्वामींना.
होय की अहो.
हं.
असं माझ्या हातातनं वडून घेऊन खाली टाकल्यासारखं झालं बघा ते.
बापरे!
बघा दुपारी.
बापरे! नवीन जन्म झाला हो ताई तुमचा.
रात्री पण सगळीजण मरले असतो, सगळीजण वळीने झोपले.
बापरे!
सगळ्या घरातनं धूर मला हलवून हलवून उठवलं.
नाही नाही उद्याच्या उद्या इलेक्ट्रिशियनला बोलवा ताई.
हा.
उद्याच्या उद्या इलेक्ट्रिशियन वाल्याला बोलवा. जो लाईटचं काम करतो ना, हा त्याला बोलवा आणि काय आहे ते चेक करून घ्या.
हा. हा.
आर्थिंगचा वगैरे प्रॉब्लेम असू शकतो. जर आर्थिंग टाकलेली.
आर्टिंगची लाईट पण कशी केली माहिती आहे का ताई?
हा.
आमच्या घराच्या पत्र्याला आर्टिंग बांधले महाग.
असं नसतं ताई, ते जमिनीत टाकतात, तिथे मीठ वगैरे असं सगळं टाकतात. कारण मी लहान
इकडं नाही की तसं, ते सांगलीलाही असतं या तसंच, पण इकडं काही वेगळंच आहे या गावाला.
हं. नाही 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 त्याला सांगा ते.
हम्म.
असं कुठे अर्थिंग असतं का म्हणा.
बघा की.
हा तेवढं करून घ्या ताई.
हा.
मी शेअर करते हा.
हम्म. हा, भक्ती ताई म्हणत होत्या माझं नाव सांगितलं का, कुणी कुणी अनुभव दिलं का, माझं नाव काढत होत्या का म्हणत होत्या.
हा हा हा. नाही, भगतताईंची तर मला तर खूप आठवण येते, पण सध्या माझी खूप धावपळ आहे.
हा.
म्हणून मला काही फोन करणं दादांनाही जमत नाहीये आणि ताईंना पण जमत नाहीये.
हा. मी तर दादांना किती वेळा फोन लावला, माझा फोन लागला, मला ते मेसेज करायला येतच नाही ना.
हा, मी मेसेज केलेला आहे दादांना.
म्हणजे एकदा बघ भगत ताई म्हणल्या अनुभव शेअर करा, मी तुम्हाला फोन करते.
हम्म.
तुम्ही मला सकाळ सकाळ लावलेला आठ साडेआठ नऊच्या दरम्यान लावला असेल.
हा हा हा. अच्छा. आता दादांनी तर माझा एक फार मोठा अनुभव होणार आहे आता तो केंजळे दादांचा.
हम्म, मी म्हणते सध्या हा मी तुमचा सगळा अनुभव ऐकते.
हा, आता तो माझा अनुभव मी शेअर करेल अजून थोडे दिवस.
हा.
<laughs> होत.
हा. तुम्ही आता रिटर्न पण होणार आहे ना ताई?
हो हो हो.
मी अनुभव मध्ये ऐकलेलं.
हा, आहेत अजून डिसेंबर पर्यंत.
हं, हं.
<laughs> मी शेअर करते हा ताई.
हा.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.